कुठेच गॅप नाही ठेवली. म्हणजे सरीनंतर जे इथं वरंबा आला त्या वरंब्यावर पण तुम्ही टोकन करून लावलं.
हे लय महत्त्वाचा प्रश्न आहे सर तुमचा. हे समजा हे इथं आहे, आता हे वरंबा जर खाली असता तो उंदीर हे हे इथलचा कापून याच्यावर पाडते आणि इथं खाते.
हा हा हा
आता त्याला ते पाळायला जागा नाही भेटणार.
बर
हे जर पाळली त्यांना ते याले टेकणार आहे, त्याला खायला भेटलं नाही तर आपल्या वावरात ते थांबणार नाही.
हा बरोबर
म्हणजे हे जे स्पेस राहते हे वरंब्याचा, तुम्ही कोणत्या शेतात गेले तर तुम्हाला खाल खाल्लेला गहू त्या त्याच्यावर दिसेल, म्हणजे त्याला फिरायला जागा भेटते.
हा म्हणजे गव्हाला उंदराचं पण खूप मोठं उंदरं नुकसान करतात आणि ते याच्यामुळे की मध्ये गॅप राहिलेली आहे, गहू पडतो आणि त्यांना खायला सोपं जातं.
लय मोठा त्रास आहे, लय मोठा त्रास आहे. हा हा त्यांना इथं कतरला ते याच्यात पडला का ते खाते.
बर
आता हे जर यांना हे कतरला बी ते याले टेकणार आहे, त्याला त्या त्याच्या तोंडावर म्हणजे माती माती लोक ते ओंबी जाणार नाही, म्हणून त्याला खायला भेटला नाही तर ते पुढचा जे गहू आहे असेल समजा शेजाऱ्याचा तिकडे निघून जाणार, त्याला ते खायला भेटणार नाही.
हा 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 बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही पिकाचं संरक्षण पण अशा पद्धतीनं लागवड करून कुठंच गॅप नाही ठेवली. म्हणजे जे हेक्टरी किंवा योग्य झाडांची संख्या असायला पाहिजे ते तर मेंटेन होतच आहे, परंतु उंदरापासून त्रास पण आहे आम्हाला.
हो होते. उंदराचा बी त्रास समजा जे नुकसान आहे ते क दहा शंभर टक्के नाही तर कमीत कमी पन्नास टक्के त्याचा ते बंद होईल, कमी होईल.
बरोबर. शारिक भाऊ, तुम्ही खूप छान प्रकारे नवनवीन प्रयोग करताय. शेती असं आहे की बेभरोशाची आहे, निसर्गावर आधारित आहे.
हो
आणि हे करताना तुम्ही जसं सांगितलं की तुमचं यावर्षी हरभरा खूप चांगला तुम्ही वरंब्यावर लावला, सगळं काही केलं, तुम्हाला जे जे शक्य होतं ते ते केलं आणि निसर्गाला मात्र मान्य नव्हतं आणि तुमचं हातातलं आलेलं पीक तुमचं हरभऱ्याचं गेलं.
हो सगळं काही केलं. हरभऱ्याचा गेला.
म्हणजे शेतीमध्ये असं नुकसान पण होतं, परंतु तुम्ही एकाच पिकावर अवलंबून न राहता तुम्ही गहू घेतला, गव्हाला मात्र वेगळ्या पद्धतीने घेताय, तर तुमचं इथं उत्पादन पण वाढलेलं आहे.
हो हो
तर या बेभरोशाच्या शेतीमध्ये थोडीफार तुम्ही शाश्वतता आणण्याचं काम करता आणि या शेतीच्याच भरवशावर तुम्ही तुमचं कुटुंब पण चालवता, ही खूप मोठी गोष्ट आहे.
हो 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 तेच.
म्हणजे अनेक शेतकरी आहेत की ज्यांना हे नाविन्यपूर्ण अशा गोष्टी करत नाही, तर साधं पेरतात, एखादं पीक गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात नुकसान पण होतं. खूप छान प्रयोग आहे तुमचा.
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ में याद रहे तू. ऐ वतन मेरे वतन, मेरा रंग दे, मेरा रंग दे बसंती चोला माए रंग दे.